पुनरुत्थान समरसता गुरुकुलम्, बहुआयामी शिक्षण पद्धती. पद्मश्री गिरीश प्रभुणे यांचे पुनरुत्थान समरसता गुरुकुलम् हे केवळ पारंपरिक शिक्षणाचे केंद्र नाही, तर ते एक असे ठिकाण आहे जिथे मुलांना विविध विषयांचे आणि कौशल्यांचे ज्ञान दिले जाते. हे गुरुकुल आधुनिक ज्ञान आणि भारतीय पारंपरिक मूल्यांचा समन्वय साधते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी येथे अनेक विषयांवर लक्ष केंद्रित केले जाते, जसे की शिक्षणशास्त्र (Pedagogy). गुरुकुलमध्ये शिक्षण देण्याची पद्धत अत्यंत व्यावहारिक आणि मुलांच्या गरजेनुसार तयार केलेली आहे. पारंपरिक शिक्षण प्रणालीमध्ये अनेकदा दुर्लक्षित असलेल्या भटक्या विमुक्त समाजातील मुलांसाठी येथे विशेष शिक्षण पद्धती वापरली जाते. शिक्षणाच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करणे, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव देणे हे गुरुकुलचे उद्दिष्ट आहे. पुस्तकांशी मैत्री. गुरुकुलमध्ये मुलांना केवळ पाठ्यपुस्तके वाचण्यासाठी नव्हे, तर पुस्तकांशी मैत्री करण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. येथे एक समृद्ध ग्रंथालय आहे, जिथे मुले विविध विषयांची पुस्तके वाचू शकतात. गुरुकुलमध्ये पारंपरिक आणि आधुनिक खेळांना प्रोत्साहन दिले जाते. याशिवाय मुलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी त्यांना व्यावसायिक कौशल्ये शिकवली जातात. शिवणकाम, भरतकाम यांसारखी कौशल्ये शिकवून त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला जातो.
समाजविज्ञान, समाजाबद्दल माहिती. येथे मुलांना समाजातील विविध घटकांची आणि त्यांच्या समस्यांची जाणीव करून दिली जाते. समाजाचं कार्य कसे चालते, मानवी हक्क काय आहेत आणि समाजात आपले कर्तव्य काय आहे याचे शिक्षण मुलांना दिले जाते. यामुळे त्यांच्यामध्ये सामाजिक जाणीव आणि जबाबदारीची भावना निर्माण होते. भाषा विज्ञान. आपल्या मातृभाषेसह इतर भाषांचे ज्ञान देणे हे गुरुकुलचे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. मुलांना मराठी, हिंदी, इंग्रजी यांसारख्या भाषा शिकवून त्यांचे संवाद कौशल्य सुधारले जाते, ज्यामुळे त्यांना शिक्षणाच्या आणि नोकरीच्या संधी मिळवण्यासाठी मदत होते. आधुनिक जगासोबत मुलांना जोडण्यासाठी त्यांना संगणक, अभियांत्रिकी आणि विज्ञान विषयांचे प्राथमिक ज्ञान दिले जाते. तसेच त्यांना गृहविज्ञान, घरकाम व्यवस्थापन आणि कृषी व विज्ञान, गाय आधारित शेती यांसारख्या पारंपरिक ज्ञानाचीही ओळख करून दिली जाते. हे गुरुकुल विद्यार्थ्यांना आधुनिक आणि पारंपरिक ज्ञानाचा संगम साधण्यास मदत करते.
मातीकाम (पॉटरी) हा एक महत्त्वाचा कलात्मक आणि व्यावसायिक विषय आहे. हा विषय मुलांना केवळ सर्जनशीलता शिकवत नाही, तर तो त्यांना पारंपरिक हस्तकला आणि त्यांच्या मूळ व्यवसायांशी जोडून ठेवतो.
मुलांच्या आरोग्यासाठी आणि कलात्मक विकासासाठी गुरुकुलमध्ये आयुर्वेद आणि चित्रकलेलाही स्थान आहे. आयुर्वेदाची मूलभूत माहिती देऊन मुलांना आरोग्याचे महत्त्व शिकवले जाते. तसेच चित्रकलेच्या माध्यमातून त्यांच्यातील सर्जनशीलतेला वाव दिला जातो. या सर्व मुद्द्यांवरून हे स्पष्ट होते की पुनरुत्थान समरसता गुरुकुलम् हे केवळ एक निवासी विद्यालय नसून ते एक सर्वांगीण विकास केंद्र आहे, जिथे मुलांना एक चांगला माणूस बनवण्याचे कार्य केले जाते.